सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार सुरू असताना मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आझम काझी यांच्यासह आठ जणांना सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आला आहे. उद्या शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मिरज दौऱ्यावर येत आहेत. दरम्यान आज पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मिरजेत प्रभाग क्रमांक सहा मधून राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका रजिया काझी यांचे पुत्र आझम काझी यांना माजी महापौर मैनुद्दीन बागवान, जरीना बागवान आणि नरगिस सय्यद यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे उमेदवारी देण्यात आली आहे. सुमारे एक वर्षापूर्वी मिरजेत स्टेशन रोड परिसरात व्यावसायिक वादातून अफगाण हॉटेलवर हल्ला करून तोडफोड केल्याप्रकरणी आझम काझी यांच्यासह अस्लम काझी, शोएब काझी, मतीन काझी, अक्रम काझी, रमेश कुंजिरे, अल्ताफ रोहिले आणि मोहसिन गोदड यांच्याविरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या गुन्हेगारी कृत्यांच्या पार्श्वभूमीवर आझम काझी व इतर आरोपींविरोधात पोलीस अधीक्षकांकडे हद्दपारीचा प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. या प्रस्तावानुसार पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आझम काझी यांच्यासह आठ जणांना सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचा आदेश दिला आहे. या कारवाईमुळे निवडणूक प्रचारावर व स्थानिक राजकारणावर काय परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.